नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पिसाबद्दल सर्वात मोठी व महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. आज तुम्हाला पिसाबद्दल महत्त्वाचे अपडेट मी प्रोव्हाइड करणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग याने एक हे प्रसिद्ध केलेलं आहे. त्या पत्राची दिनांक आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. या तारखेला ते पत्र आलेलं आहे. तर आपण बघू शकतो की तर आज एक मार्च एक मार्च रोजी आज एक बैठक भरवलेली आहे पेसा पद्धतीबद्दल. तर या बैठकीचं स्थळ आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचे समिती कक्ष, विधान भवन, मुंबई. तर यामध्ये मुख्यमंत्री गृह, माननीय उपमुख्यमंत्री वित्त, माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा, माननीय मंत्री आदिवासी विकास, माननीय मंत्री अन्न व औषध विश प्रशासन, माननीय डॉक्टर श्री किरण लहामटे, माननीय श्री सुनील भुसारा विसर, माननीय श्री विनोद निकोले विसर, माननीय श्री राजेश पाटील विसर, माननीय श्री निवास वनगा हे सगळे उपस्थित राहणार आहेत. तर असेच खूप सारे मंडळींना तिथे बोलवलेलं आहे. तर या बैठकीत विषय असा आहे की आदिवासी भागातील पेसा क्षेत्रातील सतरा सर्वांगातील भरती प्रक्रियेबाबत बाबत बैठक भरवण्यात येणार आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्ही तुम्हाला नवीन अपडेट्स देत राहू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.